आज आपण भेटत आहोत एक लेखक, एक अभ्यासक, एक साहित्यिक, सामाजिक व राजकीय चळवळीचे अभ्यासक, पत्रकार मोहन गायकवाड सर यांना. सर, समाज माध्यमांमध्ये अशी चर्चा आहे की तुम्ही एक नवीन प्रोजेक्ट पनवेल तालुक्यामध्ये घेऊन येत आहात, तर आमच्या सर्व प्रेक्षकांना, आमच्या व्ह्युअर्सना ही उत्सुकता आहे की तुम्ही काय घेऊन येणार आहात आणि काय त्याच्यासाठी नवीन असणार आहे.
खरं आहे, तुम्हाला माहिती आहे की सध्या पनवेल हे अत्याधुनिक शहर म्हणून उदयाला येत आहे. परंतु हे अत्याधुनिक शहर उदयाला येताना इथली जी गाव आहे त्या गावातली जी लोकसंस्कृती आहे की गावाची गावपणाची जी जुनी जुनी संस्कृती आहे ती हळूहळू लोप पाव चालल्याच्या मार्गावर आहे. म्हणजे घर, घरांची रचना, बदललेलं जीवनमान या संदर्भातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती हळूहळू बदलत चाललेली आहे. तुम्ही पाहिलं आता की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकोणतीस गावे ही समाविष्ट झाली आणि ही एकोणतीस गावे आता या पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे पुढच्या जास्तीत जास्त पाच वर्षामध्ये ही प्रत्यक्ष शहरीकरणामध्ये जो महानगरपालिकेचा जो डीपी प्लॅन जाहीर झालेला आहे या प्लॅनिंगनुसार ही शहरं उदयाला आलेली तुम्हाला दिसतील. म्हणजे जी तुम्हाला वाशी, नेरूळ, बेलापूर ही जी गावं जी होती ती आज जी तुम्हाला शहरं आहेत ती आज गावं न राहता ती शहरे झालेली आहेत. पण यामधला जो मूळ गाव होता, जी मूळ गावं होती ती गावं काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेली आपल्याला पाहायला मिळतात शहरी संस्कृती कारणामुळे. ही भीती, हा धोका लक्षात घेता मला असं वाटतं जी पनवेल तालुक्यामधली जी गावं आहेत जी शहरीकरणाच्या मार्गावर आहेत किंवा भविष्यामध्ये नैनाच्या माध्यमातून पुढे ही गावं शहरीकरणाच्या मार्गावर आहेत, यांचं गावपण हरवलेलं म्हणजे हरू न पाहता पुढील पिढ्यांना म्हणजे पुढच्या शंभर पिढ्यांना ही आपली गावं कशी होती याचा लेखाजोखा इतिहासामध्ये राहावा म्हणून मी प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या गाव संस्कृती, तिथल्या जुन्या चालीरीती, तिथली मंदिरं, तिथल्या शाळा, तिथल्या गावातले प्रतिष्ठित लोक, तिथले काही जिनियस लोक म्हणजे ज्यांना कोणाला पुरस्कार मिळालेले आहेत, जे खेळामध्ये पुढे आलेले आहेत, की ज्यांच्या गावाला एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे, अशा सगळ्या लोकांची माहिती या माझ्या मुलाखतीद्वारे या लोकांमध्ये मी म्हणजे मी स्वतः त्या मुलाखती घेणार आहे. उदाहरणार्थ समजा कान तर काय होणार आहे भविष्यामध्ये जाऊन की तुम्हाला माहिती आहे पनवेल कशी बदलते. पनवेल म्हणजे नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ, त्यानंतर आशिया खंडातलं सगळ्यात मोठं रेल्वे स्थानक, मोरबे गावामध्ये होऊ पाहणारा मेट्रोचं तीनशे एकर मधलं जंक्शन, पनवेलच्या बाहेरून जाणारा J N P T Vadodara आठ पदरी रस्ता, अलिबाग वसई विरार कॉरिडॉर, त्यानंतर हे जे तुम्ही कळंबोली सर्कल बघता, या कळंबोली सर्कलमध्ये एक पाच ब्रिज तिथनं जात आहेत. एअरपोर्ट मधून जाणारा पनवेल महानगरपालिकेची जी नवीन इमारत भव्य वास्तू तयार होते, या वास्तूजवळनं जाणार भव्य दिव्य महामार्ग, अशा प्रकारची फार मोठी शहरीकरणाचा भाग या पनवेलमधून होत आहे. कल्याणमधून येणारी रेल्वे, जी मेट्रो रेल्वे जी आता पिसार्वेपर्यंत गावापर्यंत आलेली आहे, ती मेट्रो या तळोजा फेज फेज टू ला जोडणार आहे. कल्याणमधून येणारी रेल्वे नितळस इथे रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर पेंदरपाटे तिथे रेल्वे स्टेशन आहे. असं भव्य दिव्य विकास या कालखंडामध्ये या शहरांचा होणार आहे. त्या शहरांचा विकास हो, होत असताना जी गावं पनवेल तालुक्यामध्ये आहेत त्या गावांची संस्कृती, ही जुनी गावं, ती जुन्या गावातली घरं आताच ही सगळी घरं बदलताना दिसत आहे. तर ही कन्सेप्ट मला घेऊन आणि ही गावं कशी होती पुढच्या दहा पंधरा वीस पंचवीस वर्षामध्ये इथल्या नव्या पिढीला ते कशी दिसतील, कशी होती आपली गावं, हे त्यांना पाहण्यासाठी, हे जेव्हा ते पाहतील तेव्हा जुनं गाव त्यांना पंचवीस वर्षात पन्नास वर्षात नव्या पिढीला पाहायला मिळेल. तर ही माझी कन्सेप्ट आहे आणि ही घेऊन मी प्रत्येक गावामध्ये जाऊन ही तिथल्या कला संस्कृती, तिथलं गाव, तिथली चालीरीती, रूढी परंपरा हे मी लोकांना त्या ठिकाणी तिथल्या गावातल्या लोकांच्या मुलाखती, तिथल्या वास्तू, तिथल्या इमारती मी लोकांना दाखवणार आहे.
खूप सुंदर संकल्पना आहे सर. पण सर, या सुंदर संकल्पनेनंतर मला अजून एक प्रश्न निर्माण झालेला आहे की एवढी सुंदर संकल्पना कुठून निर्माण झाली किंवा या संकल्पनेची प्रेरणा काय आहे?
प्रेरणा नाही, कारण मी बदलते शहरं बघितलेली आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहित आहे की कोणतीही शहर दर दहा वर्षानं हे दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर पुढे गेलेलं असतं. तर पुढच्या कालखंडामध्ये अशीची शहरं पुढच्या म्हणजे एम एम आर डी सीचा प्लॅन तुम्ही बघितला वीस वर्षानंतर काय आहे, एम एस आर टी सीचं रस्त्यांचं जाळं कसं विणणार आहे पुढच्या वीस वर्षानंतर, हे सगळं आपण अभ्यासक असल्या कारणाने किंवा आपण विचार करत असल्या कारणाने या गोष्टी आपल्याला कळतात. आता नैनाला किती विरोध झाला तरी आज ना उद्या नैना तिथे येणार आहे, फक्त थोडाफार स्वरूप जे ग्राम शेतकऱ्यांच्या मागण्या त्या थोड्याफार मागे पुढे झालेल्या असतील, पण शहरीकरण तर होणारच आहे. मग आता तुम्ही बघितलं की बदलापूर ते पनवेल बारा ते पंधरा मिनिटांमध्ये बदलापूरचा माणूस पनवेल येणार आहे, कारण त्या बदलापूरमधून जो एक्सप्रेस हायवे मोरब्यामधून बनत आहे त्या नवरा नवरीच्या डोंगरामधून, हे डायरेक्ट तुम्ही बारा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही पनवेलला पोहोचताय. तर फार मोठं रस्त्यांचं जाळं, फार मोठं विकास, फार मोठं केंद्र. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तळोजा एम I D C त्याला तळोजा एम I D सीचा विस्तार होऊन जे महालुंगी गाव आहे किंवा चिंद्रनचे जे डोंगर आहे किंवा कानपूरचे डोंगर आहे, या ठिकाणी I T hub हा तयार होतोय. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं I T hub त्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी. त्यामुळं लाखो लोक त्या ठिकाणी राहायला आले तुम्हाला पाहायला मिळतील. तर या लाखो लोकांना जे अभिप्रेत आहे तर अशा प्रकारचं शहरीकरण होणार आहे. आता तुम्ही बघताय की पंधरा एप्रिलला बातमी तुम्ही एबीपी माझाला बघितली की पंधरा एप्रिलला एअरपोर्टवर म्हणजे नवी मुंबई विमानतळावरून विमानांची म्हणजे ये जा वाहतूक होणार आहे विमानमार्गे. तर एकशे ऐंशी देशातले लोक या ठिकाणी या विमानतळावर उतरलेले दिसतील. तर या ठिकाणी ही लोकांची जेव्हा सांस्कृतिक खानाखुणा अभ्यासाचा प्रयत्न करतील एकशे ऐंशी देशातले लोक, किंवा इथं उतरल्यानंतर आम्ही काय पाहावं किंवा काय वाचावं, तर तशा प्रकारचे साहित्य निर्मिती, तशा प्रकारच्या मीडिया प्रिंट, तशा प्रकारच्या अस्तित्वाच्या खानाखुणा या तुम्हाला द्याव्या लागतील. तर असा विचार कोणीतरी करणं गरजेचं आहे आणि तो विचार माझ्या डोक्यात आलेला आहे. आणि म्हणून इथल्या लोकांना म्हणजे परदेशातील लोक जेव्हा इथे येतील तेव्हा खरी पनवेल कोणती होती, म्हणजे पनवेलची समग्र पनवेलची गाथा पुस्तकामध्ये पनवेल तुम्हाला पाहायला मिळते. तर अशा प्रकारची जी पनवेल म्हणजे सुरुवातीला ती पानवेल होती, नंतर पुण्यवेल झाली, नंतर आता पनवेल झाली, आता नवीन पनवेल आणि जुनी पनवेल हे तुम्हाला ऐकायला येत आहे. हे काळाच्या वेगामध्ये सगळे बदलत असताना आपल्या सांस्कृतिक खानाखुण्या, त्या गावाचं गावपण म्हणजे ती शेती, तिथलं मंदिर, तिथली घरं, तिथलं वाड्या वस्त्या, तिथली चावडी हे आपण कुठेतरी जपलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते काम माझ्या हातून होत असेल ते चांगलं. तुम्ही जे ऐकलं समाज माध्यमावर ती गोष्ट खरी आहे आणि याच्यामध्ये मी वेळ टाकून ती गोष्ट प्रत्येक गावामध्ये मी जाणार आहे.
सर, तुमच्या माहितीनुसार किती गावं असतील बरं या पनवेल तालुक्यामध्ये?
माझ्या माहितीनुसार प्रत्येकाला सांगता येत नाही, परंतु एकशे दहा गावं पनवेल तालुक्यामध्ये आहेत. तर या एकशे दहा गावामधून एकोणतीस गावं ही पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये म्हणजे डायरेक्टली शहरीकरणामध्ये गेलेली आहेत. तरी सुद्धा या गावांचा कायापालट होत होईपर्यंत, त्यांच्यामध्ये सगळ्या चेंजेस येईपर्यंत ही सगळे गावं आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपून त्या गावांची माहिती आपल्या लोकांमध्ये पोहोचली पाहिजे. तर असा माझा प्रयत्न आहे.
सर, खूप छान प्रयत्न आहे सर, आणि नक्कीच या प्रयत्नाला तुमच्या यश येणार आहे. पण सर, काही ठरवलंय का प्रोजेक्टचं नाव?
हा, या प्रोजेक्टला तुम्हाला तर माहित आहे, माझं युट्यूब चॅनल आहे सर आमच्या आम्ही सरांचे, या टायटल अंतर्गत हा जो गावांचा प्रोजेक्ट आहे तो गावांचा प्रोजेक्ट साकव या नावाने मी करणार आहे.
सर, नक्की साकवचा अर्थ काय होतो?
साकव हा अत्यंत ग्रामीण शब्द आहे. साकव साकव म्हणजे दोन नद्यांना जोडणारा पूल. तर इथं नद्या ही कन्सेप्ट आता बाजूला करूया साकवची. आता शहरीकरण आणि ग्रामीण भाग यांना जोडणारा पूल म्हणून हा शब्द मला साकव सुचलेला आहे. मग साकव आपण शहरी आणि ग्रामीण, ग्रामीण भागातली शाळा, शहरी भागातली शाळा इथे जोडू शकतो. ग्रामीण शहरीकरणाच्या मार्गावर जाणारं शहर आणि ग्रामीण भाग यांना देखील, म्हणजे साकव हा शब्द दोन नद्यांना जोडणारा पूल जरी असला तरी हा पूल आता ग्रामीण आणि शहरी, आधुनिकता आणि ग्रामीण साज यांना जोडणारं ठिकाण, तर हा साकव शब्द प्रचलित करून नव्या पिढीने विचारलं पाहिजे की बाबा साकव म्हणजे काय, तेव्हा ह्या मुलाखतीतली किंवा यातील हा साकव शब्द नव्या पिढीला हा माहीत झाला पाहिजे. तर ग्रामीण भाग आणि अत्याधुनिक शहर पनवेल यांना जोडणारा हा दुवा राहणार आहे. जे आपण ही कन्सेप्ट हातात घेतली ती ती साकव म्हणून पुढे उद्याला येणार आहे. म्हणजे भविष्यात काळात पंचवीस वर्षात, पन्नास वर्षानंतर किंवा शंभर वर्षानंतर की दोन हजार चोवीस मध्ये, पंचवीस मध्ये, सव्वीस मध्ये ही गावं कशी होती ही बघायचं असेल तर त्यांनी मोहन गायकवाड यांचं साकव हे अभ्यासलं पाहिजे की पाहिलं पाहिजे. ही माझी कन्सेप्ट आहे. बघूया लोकांना किती आवडेल.
नक्कीच सर, खूप खूप आवडेल आणि सर्व जी जनता आहे ती तुमच्यावर प्रेम करते. तर या पुढील वाटचालीसाठी, साकवसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.